समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत नमस्कार आज सर्व पत्रकार बंधू बंधूंचे आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सर्वप्रथम आम्ही स्वागत करतो आजची प्रेस घेण्याचं कारण की पलूस नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे आणि आमचे विरोधी पक्ष जे काँग्रेस आहेत ज्यांनी दोन हजार सोळा ते आजपर्यंत सत्ता उपभोगली प्रशासक काळ पण होता त्यावेळी सुद्धा हेच कारभारी म्हणून तेथे ते मिरवत होते आणि विकास काम जे युतीच्या काळामधले सुद्धा जे काही फंड येत होता त्या फंडात सुद्धा उद्घाटन याच लोकांनी केलेलं आहे त्यामुळं गेले नऊ वर्ष झालं काँग्रेस पक्ष ह्या नगर परिषदेचा कारभार हाकत आहेत त्यांनी आता निवडणुकीच्या अनुषंगाने एक सेवापूर्ती म्हणून एक पुस्तक हे जे पब्लिश केलेलं आहे आणि तो जनतेपर्यंत पोच केलेला आहे या सेवा पुस्तिकामध्ये जर आपण जर बघितलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास आम्ही नव्वद कोटी रुपयाच्या आसपास त्या लोकांनी पोलूस शहरामध्ये विकास कामं केली ते विविध माध्यमातून केली असं त्यांचं मत आहे आणि हे जे विकास ओ, विकास कामाच्या बाबतीत जे सेवापुरती पुस्तक जे छापलेलं आहे हे सर्व अंदाजपत्रिकीय रक्कम आहेत हा फक्त एक मोठा फुगा आहे ऍक्च्युअल परिस्थितीमध्ये ज्यावेळी एखाद्या रस्त्याचं काम झालेलं असतंय तर त्या रस्त्याच्या कामाचं जे अंदाजपत्रिके अमाऊंट ही जवळपास दुपटीनं ती तयार केलेली असते जसं की संदीप घर ते राजाराम घर सोळा लाख या अंदाज अंदाजपत्रिके मध्ये अमाऊंट टाकलेली आहे आणि ठेकेदाराला बिल देत असताना आठ ते नऊ लाख रुपये फक्त यांना बिल देण्यात आलेली आहेत हा जो सेवापूर्ती जो पुस्तक छापलेला आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं काही गोष्टी अतिशय चुकीच्या पद्धतीने यांनी पोलिसच्या जनतेसमोर मांडलेले आहेत त्यामध्ये दिनकर सुतार घर ते चंद्रकांत कुलकर्णी घर हे आरसीसी गटर केले दा असं दाखवलंय परंतु या लोकांनी आजपर्यंत कधीही तिथे आरसीसी गटर केलेली नाहीये आणि याच्यामध्ये अमाऊंट जी दाखवल्या की तीन लाख रुपये आसपास या लोकांनी अमाऊंट जी खर्च केली असं दाखवल्या तर जवळपास आमच्या दिनकर सुतार यांचं घर ते चंद्रकांत कुलकर्णी घर जो जी एरिया जो आहे तो जवळपास तीनशे फुटाच आहे म्हणजे जवळ शंभर मीटर वरती जर समजा हे फक्त चिंचार लागेल खरंच दाखवत असतील तर हे सगळं हा सेवापूर्तीचा जो काय जे तयार केलेला आहे हा सगळा झोल आहे लोकांना खूप चुकीच्या पद्धतीनं या लोकांनी फसवण्याचा उद्योग या सर्व सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे आणि या सर्व लोकांच्या वरती कुणी विश्वास ठेवू नका मोठमोठे आकडे बोलायचं आणि खुशारख्या मारत फिरायचं एवढाच एकमेव उद्योग या सत्ताधारी काँग्रेस पक्षाने आजपर्यंत चालवला आहे आणि लोकांच्या मध्ये मनामध्ये घुरळे पाडायची हा हा सगळ्यांचा या पोलीस नगर परिषदेमध्ये च्या हद्दीतील सर्व मतदार बंदुबींनी याचा विचार करावा प्रत्यक्षात प्रभाग क्रमांक दहा एक ते दहा मध्ये ह्या लोकांनी जी कामं केलेली आहेत ते कामाची आत्ताची परिस्थिती काय आहे त्यावेळेची परिस्थितीने कामं केली पण आत्ता त्या, त्या खरंच रस्ता तो चांगल्या पतीचा आहे का खरंच ती गटार सुसिस्थित आहे का याची सुद्धा शहानिशा आज आपल्या तुमचं तुम्ही स्वतःहून हे पुस्तक वाचून सुद्धा तुम्ही स्वतःहून बघा मग तुमच्या लक्षात येईल की यांचा कारभार फक्त टेंडर काढायचा आणि आर्थिकच ठेकेदाराबरोबर आर्थिक संगणमत करायचं आणि त्याच्यामध्ये त्यांना त्यांची फक्त पोळी बाजून घ्यायची रस्ते कसे का होईनात त्यांना काय कुणाचं घेणं देणं नाही गटारी कशा का होईनात त्यांना काय कुणाचं घेणं देणं राहिलेलं नाही फक्त टेंडर काढायचं आणि मरिदार फक्त मिळवायचा एवढा एकमेव हा यांचा कारभार गेल्या नऊ वर्षामध्ये या काँग्रेस पक्षाने केलेला आहे आज नव्वद कोटी रुपये शहरामध्ये जर खर्च केले असतील तर आज रस्ते आपण काचेचे झाले असते आज गटारी जर आपण बघितले असते तर या सगळ्यांनी बऱ्यापैकी गटारे सगळ्या ओपन केले ओपन मधल्या केलेल्या आहेत या लोकांनी बंदीस गटार करणं गरजेचं होतं कारण यांच्याकडे व्हिजन नाही बंदीस गटार केली असत्या तर बाबा डासांचं प्रमाण कमी झालं असतं कचरा उचलायला त्रास झाला नसता परंतु या लोकांना ह्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं तारतम्य नाही या लोकांना कुठल्या प्रकारचं व्हिजन यांचं दिसून येत नाही ये आणि फक्त टेंडर काढायचं आणि यांच्या ठेकेदारावर संगणमत करायच्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पोलीसच्या सर्व जनतेला माहितच आहेत फक्त आज हे सेवापूर्ती पुस्तक आज आम्ही बघ बघतोय याचा अभ्यास करतोय आणि ह्या सेवापुरतीपूर्तीचा जो पुस्तकामधले ज्या काही मुद्दे आहेत त्याच्या आम्ही लाईव्ह जाऊन सर्व ठिकाणी जाऊन आम्ही अ त्याच हे करणार आहे पंचनामा करणार आहे एवढंच या सांगतो थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र नमस्कार आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आज संविधान दिवस पहिल्यांदा मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आज पलूस नगर ची निवडणूक लागलेली आहे पलूस नगर परिषदची स्थापना होऊन आता नऊ वर्ष झाली व नऊ वर्षात आपल्या पलूसला ज्यांच्या ताब्यात आपण सत्ता दिली त्या कारभाऱ्यांनी काय कारभार केला ह्याचं आपल्याला बऱ्यापैकी त्याच्यावर बोललेलं बरं पडेल मी ज्या तीन नंबर प्रभागामध्ये राहतो ती खरी पलूसची जीव जीवनवाहिनी आहे की जिथं पहिल्यांदा व्यापारपेठ उभा राहिली त्या व्यापारी एक शंभर सव्वाशे वर्षाची परंपरा आहे ज्यावेळी आमचे स्वर्गीय राजाबापू सदामते इथून जे काँग्रेसच्या जेव्हा निवडून आले त्यावेळी मी पहिल्या आठ दिवसात सत्कार केल्यानंतर त्या सर्व बॉडीला जाऊन भेटलो त्यांना जा सांगितलं की पलूसची जी जुनी बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेतील लोक बाहेर जाऊन मोठा व्यापार करू शकत नाहीत मार्केटमध्ये जाऊन जागा घेऊ शकत नाहीत तर आपण या बाजारपेठेला तासगाव किंवा सांगलीच सम आणि विषम पट्ट आखूया एक तारखेला इकडे लागेल ला दोन तारखेला पुढच्याकडे लागेल आणि एक वाहन एक पट्टा मोकळा ठेवूया की ह्या बाजारपेठेला एक पहिल्यासारखं रूप प्राप्त होईल पण कधीही त्याचं लक्ष दिलं नाही बिनकामाचे टेलिफोनचे खांब काढूया अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी लक्ष दिल्या नाही त्या सत्ताधाऱ्यांनी पन्नास वर्ष सत्ता भोगली वेगवेगळ्या गटानं आम्ही पहिल्यांदा यात नौकी उमेदवार म्हणून आलो या पन्नास वर्षात त्यांना दुसरी बाजारपेठ पोलीस मध्ये उभा करता आली नाही इस है। है ही सगळ्यात मोठी यांची नामुष्क आहे त्यांनी ह्याच्यावर कुठल्याही इथन पुढे समाजकारणावर कुठलेही बोलू नये जर आपण एखादी मोठ्या एवढ्या मोठ्या गावाला तालुक्याची निर्मिती होऊन पंचवीस वर्ष झाली आणि जर दुसरी बाजारपेठ जर देऊ शकत नसेल तर ह्यासारख्या या गावाचं इथल्या नागरिकांचं दुर्दैव आहे दोन नंबरची गोष्ट एक मो पहिल्यांदा त्यांनी आपल्या मध्ये त्यांच्या कारकिर्दीत मोकाट पुत्री पकडण्याचा ही काढला तर त्याची बिलं बघितली तर ते बिलं इतकी भरमसाठ बिलं होती जो मेकॉट कुत्री पकडणारा माणूस आमच्या दुकानातल्या वीस रुपयाची सुकळी न्यायचा आणि तीच कुत्री स्टँडवरची कुत्री खालच्या चौकात सोडायची वरची कुत्री स्टँडवर सोडायची तर आमच्या गावात एक बिल बघितल्यानंतर एक वाक्य रचना यायला लागली एवढ्या पैशात वाघ धरून देतील माणसं अशा पद्धतीच्या बिलाचा त्या आकडा आहे तर ह्या लोकांनी असा कागदी कुठलाही मुद्दा भ्रष्टाचार करायचा त्यांनी सोडलेला नाही त्यामुळे यांच्यावर कसलंही कुठलंही व्हिजन नाही त्याच्यानंतर जर बघितलं तर ही मोठं पुस्तक जे आता वाटलंय फुगून तर आमचे भागाचे आमदार विश्वजित कदम साहेबांनी या कारभार यांनी काय काम केलंय खरोखर पुस्तक एकदा हातात घ्या आणि प्रत्येक ठिकाणी जिथं काम झाले तिथं येऊन सांगा आणि जर आज पलूस नगर परिषद निवडणूक दोन हजार वर आपण सगळीजण पत्रकार बंधू आणि भारतीय जनता पार्टीचे सगळी प्रमुख लोक लो बोलायसाठी उपस्थित आहेत मला गावच्या सर्व नागरिकांना कळकळीची विनंती करू इच्छित आहे की जे आता आमचे बंधू सागर दादा सुतार आणि रामानंद पाटील बोलले की नव्वद कोटी खर्च झालाय तर मी एकच वाक्य जर बोलणार आहे की तुमच्या तो ऑलरेडी तुमच्याकडे वचनपूर्ती काय नाव दिले सेवापूर्तीचा तुमच्याकडे पुस्तक आला असेल तर तुमच्या एरियात जो हे झालाय तिथं निधी खर्च आलाय तिथली अवस्था येणाऱ्या तुमच्या आमच्या विरोधकांना दाखवा की हे तुम्ही पैसे गाठलेली हे आणि ह्याची सगळी राख रांगोळी झालेली आहे कारण करताना अतिशय निष्कृष्ट दर्जाचं काम केलं जातं पलूसमध्ये कुठल्याही गोष्टीला एक सिस्टीम नाहीये कुठंही काय करायचं त्याचं ऑडिट केलं जात नाही नगर परिषदेत तर ते एकदा कॉन्ट्रॅक्ट दिलं की वर्ण म्हणजे खाली खडी आणि वर्ण फक्त डांबर अशी परिस्थितीत आपले रस्ते केल जाता। केले जातात आणि केलेला रस्ता सहा महिन्या शिवाय टिकत नाही अशी परिस्थिती आहे दादा म्हणले ते बरोबर आहे की नव्वद कोटीत काचे रस्ते व्हायला पाहिजेत मध्ये तर तुम्ही बघा पोलूस कुठं आहे मित्रांनो त्याच्या पुढे बोलायचं आहे मला आज पाणी प्रश्नावर मला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आपण पलूस गावामध्ये सदतीस कोटी खर्चून आमनापूरमध्ये जे अक्वेल करून तिथून पाईपलाईन आणलेली आहे काल परत आणि पाईपलाईन रिपेअर केलेली आहे जी आठ दिवस बंद होती आणि जिथं पाईप फुटलेली होती त्याचं लोकेशन जर माहित नसलं तर मी गावाला सांगू इच्छितो प्रवास पाच मध्ये जिथं पाणी टाकी तिथून शंभर फुटावर पाईप फुटलेली होती आणि पाणी सगळ्या टाकीचं तिथं वाया जात होत मला एक सांगा जर पाण्याची टाकी ज्या एरियात आहे तिथून शंभर फुटावर जर पाईप फुटत असेल जिथं ट्रक जात नाही जिथं लोड येत नाही अशा ठिकाणी जर पाईप फुटत असेल तर ही कोणत्या क्वालिटीचं काम केलंय येणारी तीस चाळीस वर्षाची तीस वर्षाची जी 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 ही हमी आहे कॉन्ट्रॅक्टर कशा पद्धतीची हमी देते वाल्यांनी त्यांना कॉन्ट्रॅक्टरला बसवावं एखाद्या प्रेस कॉन्फरन्सला आम्हाला आमंत्रित करावं आणि काय गॅरंटी वॉरंटी दिले या प्रकल्पाची त्याच्यावर ओपनली चर्चा व्हायला पाहिजे दोन तारखेच्या अगोदर आम्ही मान्य करतो की तुम्ही खूप कष्ट करून सगळं केलंय म्हणजे स्वच्छतावर बोलायचं झालं तर स्वच्छता एवढी मध्ये की कचरा कुठेही बघायला मिळत नाही घंटा गाड्या प्रत्येकाच्या दारात आहेत अशी परिस्थिती आहे म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगलं काही असू शकत नाही पाण्यावर बोलायचं झालं पुन्हा एकदा माझ माझा मुद्दाच पाण्यावर आहे मी परवा प्रभाग सहा मध्ये पैनावासात गेलो होतो पत्रकार बंधूं सांगताना अतिशय कळकळी म्हणजे हळहळ वाटते मनात की तिथला एक माणूस म्हणला एक लाख रुपये कर्ज झाले माझ्यावर मी म्हटलं तर आता कशाचं तर म्हणला बोर मारली आम्ही आणि त्याच्यात मोटर टाकणे आणि त्याचं व्याज तर लोकांना आपण जर पाणी पाजू शकत नसलं तर काय अर्थ आहे नगर परिषदेमध्ये त्याच्यापेक्षा वाईट म्हणजे काल द्रामोची वस्तीवर गेलो होतो प्रभाग प्रभाग सात मध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत यांनी पाणी दिलेलं नाही आणि त्याची पाणीपट्टी आकारली आहे साठ हजार रुपये तर हे जे अवस्था आहे लोकांवर तुम्ही त्यांच्या आज आठाची उतारे देत नाही सात बारा देत नाही तुम्ही लोकांना अडचणीत जाणून ठेवताय हे वेटीस का धरताय तुमच्याकडे त्याच्यावर काय प्लॅन आहे का आणि खरोखर काही काही जी विनंती आहे इलेक्शन आहे लोकांना कमिटमेंट देऊया चांगलं काहीतरी का काम करूया भाजपतर्फे पक्षातर्फे सांगतो मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक आमच्या सगळ्या टीम तर्फे सांगतो आम्ही रिटर्न मध्ये जाहीरनाम्यात लिहून देतोय तुम्हाला की जेवढे दिवस पाणी तेवढ्याच दिवसाची पाणी पट्टी आम्ही तीनशे पासष्ट दिवसापैकी जर तुम्हाला तीनशे दिवस पाणी दिलं तर आम्ही तुम्हाला अठराशे रुपये मागणार नाही आम्ही त्याचे काय हिशोबाने होतील ते कारण येणं प्रशासनावर कंट्रोल येणार आहे प्रशासन रात्रीचा दिवस करून पाणी सोडायला प्रयत्न करणार आहे त्यामध्ये तुमची लाईट ज्या दिवशी तुम्ही आज मध्ये गेल्या सहा महिन्यात विचार करता एकशे ऐंशी दिवसात तीस दिवस चाळीस दिवस पाणी सोडले तुम्हाला पंप चालला का वीज खर्च झाली का तुमचा माणूस पाणी सोडायला गेलाय का कशासाठी तुम्ही लोकांना वेटी सरताय लोकांनो माझं मायबाप जनतेला विनंती आहे की कसल्याही परिस्थितीत ही जी लूट आहे ही थांबवायची असेल तर तुम्ही भाजपला साथ द्या एकदा आम्हाला साथ देऊन बघा तुम्हाला कधीही वाटणार नाही की तुम्ही दिलेल्या मताचा कुठे दुरुपयोग झाला कसल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी जे काय बोलेल तशीच चालेल ही पूर्ण आमच्या टीमतर्फे ही आहे दुसरी गोष्ट लक्षात घ्या आम्ही कुठंही कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर आम्ही आमच्या सगळ्या एकवीसच्या एकवीस लोकांना सांगून तिकिट दिलेत की भविष्यात तुम्हाला तुमच्या घरात तुमच्या पैप्यात कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरचं लायसन मिळणार नाही तर आम्ही कुठलाही कॉन्ट्रॅक्टर आमचा तयार करणार नाही जे पलूस गावचे प्रॉपर कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाच कामं दिली जातील कॉन्ट्रॅक्ट कुठल्याही थ्रू थ्रू मीडियाने येणार नाही कॉन्ट्रॅक्ट फायनल नगर परिषद ते पलूसचा माणूस असंच कॉन्ट्रॅक्ट फायनल होईल आणि त्याचा फंड जर त्याच्या आता शंभर टक्के पडला पाच दहा टक्के तो बचत करून उरले नव्वद टक्के जमीनवर आज अशी परिस्थिती आहे तीस चाळीस टक्के सुद्धा फंड पर, मध्ये वापरला जात नाही कारण प्रत्येक ठिकाणी हिस्सेवारी आहे तर पुन्हा एकदा सांगतो मायबाप जनता तुमच्या हातात आहे येणारा दोन तारखेला आम्हाला आता तुमचा रिस्पॉन्स बघून गॅरंटी होते की परी बदल हा ठरलेला आहे तुमच्या मनात फक्त ते शेवटच्या दिवसापर्यंत अंमलात आणण्या आणि माझा माझ्या विरोधकांना पूर्ण खुल्ला आव्हान आहे आम्ही जे काय बोलतो याच्यावर तुम्ही कधीही एकत्र प्रेस कॉन्फरन्स लावा आम्ही तिथं सुद्धा यायला तयार आहे खरं पलूसवासियांना खरं सांगा खरं बोलूया फसवा फसवीचं राजकारण नको एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र गेले काही दिवस काही दिवसापूर्वी पलूस नगर परिषदेच्या मार्फत आपल्या बोधवसाचा जो ओढा आहे बोधवसाला लागून जो ओढा जातो तर तो ओढा मोठ्या प्रमाणात तीस फूट त्या ओढ्याची त्याची रुंदी होती आणि त्या लोकांनी काहीतरी काम करायचं म्हणून दाखवण्यासाठी तो ओढ्याची किल्ल्या के केली आता सध्या गटार केलेली आहे त्या गटारीच्या केल्यामुळं अ त्याचं जे पावसाचं जे पाणी आहे ते पाऊस ज्यावेळी मुसळधार पाऊस ज्या गोम्याचा आला त्यावेळी तिथले आमचे समाज बांधवातील लोक ते तिथे घरी नसताना त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्यांचे संसाराचं साहित्य सगळे ते उघड्या आलं आज काही काँग्रेस पक्षाचे जे काही नेते मंडळ आहेत ते तिथल्या आपल्या आमच्या समाज बांधवांना असे आश्वासन देत आहेत की आम्ही तुम्हाला घरकुल बांधून देऊ तुम्हाला या सगळ्या प्रश्नातून सोडवू मुळात यांना टेंडर काढत असताना त्यांना सुचलं नाही का की बाबा तिथं तीस फुटाचा ओढा आहे आणि जर तो ओढा जर आपण बारका केल्यामुळं त्या हा सगळा प्रसंग प्रसंग निर्माण होणार आहे आज त्यांच्या हातकाची मालकीची घरं तिथं आहेत आणि तुम्ही बेधडकपणे सांगताय की आम्ही तुम्हाला घरकुल देऊ पण मुळात माझा या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना माझा सवाल आहे की आज तुम्ही घरकुल द्यायची तर तुम्ही घरकुल देणार आहे नेमकं कुठं याचा खुलासा तुम्ही पहिला सुरुवातीला आमच्या आमच्या समाज बांधवांच्यावर करा तुमच्याकडे एक तर तुम्ही जागा तुम्ही स्वतःहून तुमच्यामुळंच या पॉलिसी शहराच्या सगळ्या जागा शासकीय जागा गेल्या कारणीभूत सर्व तुम्ही आहात आणि तुम्ही या सर्वसामान्य आमच्या सर्व समाज बांधवाला सांगता की आम्ही घरकुल देऊ तुमच्या जागा उपलब्ध जिथं आहे तिथं तुम्ही सांगा बेडपणे की या या ठिकाणी जागा आमच्यावर उपलब्ध आहे आणि तिथं आम्ही तुम्हाला घरकुल बांधून देऊ पण माझी समाज बांधवाच्या सर्व बांधवांना त्यांना कळकेची विनंती आहे ज्यावेळी तुम्हाला सांगतायत त्यावेळी त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की पलू शहरात जागा नेमक्या शिल्लक आहेत कुठं एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो नमस्कार पत्रकार बंधनो आज आपली जी पत्रकार परिषद चालू आहे त्यामध्ये दोन मुद्दे मी आवर्जून बोलतो की, की जे इलेक्शन चालू झालं आणि लोकांची धावपळ चालू आहे प्रचार यंत्रणा जोरात चालू आहे ह्याच्यामध्ये लोकांना आमिष दाखवायचं चालू आहे कारण मध्ये भारतीय जनता पार्टी नव्यानं आलेला पक्ष आहे इतर मध्ये जो काही कारभार झाला पहिला या कारभारामध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघांनीच काम केलं जनता पार्टीच्या माणसाला कधी याचं काम करण्याची संधी मिळालेली नाही माझं असं हे की म्हणणं आहे की जे मध्ये आता जे लोकांना जे नोकर भरती करायची चालू आहे नोकर भरती करायचं आहे की भारतीय विद्यापीठ असू दे किंवा पोलीस सहकारी बँक असू दे किंवा अन्य जे हे आहेत संस्था चालू आहेत त्यांनी लोकांना आता फक्त ता नोकरी द्यायचं आमिष चालू आहे त्या लोकांना बोलून घ्यायचं आलंय आमिष द्यायचा आहे भारतीय जनता पार्टीकडे आता एकही पोलीस मध्ये संस्था नाही आणि जे पोलीस मध्ये राजकारण होईल तर भारतीय जनता पार्टी ही संस्थेचं जर राजकारण करणारा तयार आहे एवढं मी सांगतो दुसरा मुद्दा असा आहे की पोलीस मध्ये जे गायरान आहे जे गायरामध्ये जे, जे लोकांनी जागा घेतली आहे प्रॉपरली नगरसेवकांनी जी जागा घेतल्या त्या जागेचा तिने प्लॉटिंग करून तिथं बांधकाम करून लोकांना घरं विकण्याचं काम चालू आहे आणि तो जो गावाला जो निधी आला होता तो निधी गावातला सगळा निधी लोकांनी प्रत्येक लोकांनी जाऊन ना त्या नवोदयाच्या पाठीमागेची जागा आपली गारांची तिथं जावा आणि बघा की तिथं रस्ते तयार आहेत डीपी लाईट स्ट्रीट लाईट तयार आहे पाण्याचे कनेक्शन जागेवर दिले गेले आहेत बांधकाम झाले सगळे तर तिथं कोणी बोलत नाही त्या जागेवर कोण बोलायला गेलं तर वाईटपणा येतो म्हणजे आपले जे नगरसेवक आहे ते नगरसेवक तिथे जाऊन काही बोलवणार झाले दुसरा मुद्दा असा आहे की हे जे गायरान बदल झाल्यानंतर तिथं जे डीपी प्लॅन टाकला गेला पोलूस त्या डीपी प्लॅन मध्ये सतराच्या सतरा नगरसेवकांनी त्या डीपी प्लॅनवर सहाय्य केलं त्यातला एकाने जरी हा विरोध केला असता तर हा डीपी प्लॅन झाला नसता याला विरोध झाला असता आणि सेम कंडिशन आता जे परवा आमदार साहेब म्हणले की गडेगाव मध्ये जे झालं एक ऑनलाईन वेगळी चालू होती लाईन सभा चालू होती तर त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं की जर का शेतकऱ्यावर जर अन्याय झाला तर त्या अधिकाऱ्यावर दंड दिला की त्याला मी जबाबदार आहे तर आमदार साहेबांना माझं असं म्हणणं आहे की पोलीसमध्ये जेव्हा हे प्लॅन झाला त्यावेळी त्यांनी ह्या विषयात का पडले नाहीत इथं ते बोलायला पाहिजे होत तर आता मी बघितलं एक चार पाच लोक असे आहेत की त्यांना एक गुंताशर जागा राहिलेला नाही आणि त्याच्या जागेवर आरक्षण पडले त्या घरातले लोक आता मी काल गेलो त्या ठिकाणी बघायला तर दहा रुपये निवान कसेच निवान झोपून आहेत त्याला फोन वाली नाही एक भीतीदायक अवस्था ज्या लोकांची झाली त्यांना कुणी जर धीर द्यायला पाहिजे तर गावच्या लोकांनी जे लोका नेते मंडळ आहेत त्यांनी खरोखर त्या लोकांना जाऊन धीर द्यावा अशी माझी इच्छा आहे ठीक आहे चालेल पलूस नगर परिषदेने जो कचरा उचलण्यासाठीचा जो ठेका दिलाय पूर्वी पासूनची एक पद्धत होती की त्या कचऱ्यामध्ये गावातील स्थानिक कोण प्रॉपर नगरसेवक किंवा एखाद्या नेत्याचा सहभाग असायचा भ्रष्टाचार करायचा पलूस नगर परिषदेत एक नवीन फंडा चालू झाला कचऱ्याचं ठेक्याचं लवकर बिल निघावं म्हणून त्या अधिकाऱ्यांना त्या ठेकेदार करून घेतलंय त्यांनी पण त्यात अधिकाऱ्यात आलेत म्हणजे त्यातले बिल लवकर आपले निघायसाठी मग त्यात बऱ्यापैकी पाठीमागे गजालेली सीओ असतील नगर रक्षणाचे अधिकारी असतील अशा प्रत्येकाने सगळ्यांनी मिळून अधिकारी वर्ग नगरसेवक आणि अशा सगळ्यांनी मिळून कचऱ्याच्या ठेक्याच्या याच्यात बऱ्यापैकी माया गोळा केल्या आणि जर ती दाखवायची जरी झाली तर ज्या व्यक्ती इथं पोलिस मध्ये अधिकारी वर्ग आला त्यांच्या बऱ्यापैकी इथं तीन ते चार फ्लॅट येते प्लॉट येते आता जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख रुपयाच्या गाडीतनं फिरायला गेली होती एवढी माया फक्त पोलिसच्या कचऱ्याच्या ठेक्यात त्यांनी मिळवलेली आहे सगळे अधिकारी त्यात आहेत बऱ्यापैकी आता पोलूसमध्ये ऑलरेडी जास्त चर्चा झाल्यानंतर काही मी बदली करून घेतली काही मी इस्लामपूरला बदली करून घेतलेले आहे तरी त्यांना दोन दिवसाचा पोलूसचा चार्ज अतिरिक्त आणि दिलेला आहेच तुम्ही पाठपुरवठा शंभर टक्के होणार या सगळ्याच्या चौकशी लावली चंद्रकांत दादाच्याकडे पालकमंत्र्यांच्याकडे तक्रारीची नावानिशी पत्र दिलेले आहेत त्याच्यासाठी एका ठेकेदाराची चौकशी सुद्धा लागलेली आहे नऊ वर्षात जो काही लोकांनी कारभार केलेला आहे या सर्व कारभाराची चौकशी शंभर टक्के भारतीय जनता पार्टी सरकार का शंभर टक्के आम्ही करणार आहोत त्यामुळे यांना यांना वाटत असेल की ज्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने कारभार केला आहे त्यांना सुद्धा या निमित्तानं आमचं सांगणं आहे की कुणीही यातून वाचणार नाही ज्या लोकांनी चुकीचे काम केले त्याला शासन की आम्ही करणार त्यांनी चौकशी लावणार पाठीमाग काढलेली ची बिल्ल सुद्धा जर आपण बघितली जर एवढी झाडं मध्ये लागली असते तर आपलं गाव वर्ण हेलिकॉप्टरने दिसणार नाही अशा पद्धतीची बिल्ल काढली गेलेली आहेत जेवढी सिडनी शहरात झाड नाही तेवढी पोलूस शहरात लावली असा जवळजवळ एक जोक आहे मध्ये त्याची सुद्धा झाडाचे जे वृक्षारोपण केलेले बिलाचा आकडा बघा एवढी झाडं कुठे लावली गेली एवढी जागा शिल्लक आहे का, का पोलूस मध्ये पण बिलं काढलीत उद्या आम्ही भारतीय जनता पार्टीचा काय अहवाल जो आजपर्यंत आजपर्यंत आम्ही सर्वांनी आमच्या सहकार्याने मिळून जो काय केलेला आहे आम्ही सत्तेत नसताना ज्या गोष्टी केल्यात त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एकोणचाळीस दिवसाचा जो स्वतंत्र पाणीपुर योजनेच्या जागेसाठीचा लढा असेल त्याचबरोबर अन्याय कार्य विकास आराखडा जो शेतकरी बांधवांचा लादलेला आहे त्या संदर्भातला विषय असेल करवाड चौपट करवाड ज्यावेळी या प्रशासक काळामध्ये जी लादली गेली आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या वरती तर त्या संदर्भातला केलेला विरोध असेल त्याचबरोबर सर्वच जे आम्ही सामाजिक प्रश्न जे आजपर्यंत जे हाताळलेले आहेत जा त्याचा सत्तेत नसताना आम्ही काय केलंय हे आम्ही उद्या जनतेसमोर पोलीसच्या सर्व मतदार बंधू वगैरे समोर आम्ही आणणार आहोत माझी या निमित्तानं आपल्या सर्व बंधू वगैरे विनंती आहे की आम्ही केलेलं काम जे काम केलंय त्याचं तुम्ही मोजमाप करूनच तुम्ही आमच्या पदरामध्ये तुमचं मत आम्हाला आशीर्वाद द्यावेत तुम एवढंच या निमित्तानं सांगतो सांगतो क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका